मिरजेत पेन्शन हयातीच्या दाखल्यासाठी आलेल्या वृद्ध महिलेचा तहसीलदार कार्यालयात मृत्यू, सामाजिक संघटनेकडून संताप व्यक्त, आंदोलनाचा इशारा. मिरज तहसीलदार कार्यालय येथे पेन्शन योजनेच्या हयातीच्या दाखल्यासाठी गेलेल्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सखुबाई बनसोडे, वय वर्ष 83, राहणार किल्लाबाग मिरज असं वृद्ध महिलेचं नाव आहे. संजय गांधी शाखा मिरज तहसीलदार कार्यालयासमोर त्या आल्या असताना अचानक खाली पडल्या. त्यावेळी नागरिकांनी रिक्षातून खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेलं असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. ही घटना समजल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी शाकिरा जमादार आणि तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी संताप व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. वृद्धांना पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी तहसीलदार कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागतात. पेन्शन सुरू राहावी यासाठी हयातीचे दाखले द्यावे लागतात. शासनाच्या कागदपत्रांचा हा खेळ मात्र वृद्धांचा जीव घेत आहे. या वृद्धांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न करत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मी महेंद्र गाडे, जिल्हा अध्यक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, SANGLI. आज तहसीलदार ऑफिस मिरज कार्यालय येथे सखुबाई बनसोडे, वय वर्ष 81, राहणार किल्लाबाग, ही वृद्ध महिला पेन्शनसाठी हयातीचा दाखला देण्यात तहसीलदारांना आले असता तिचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर शासनानं वयोवृद्ध महिलांसाठी अनेक योजना लागू केलेल्या आहेत, परंतु 84च्या वयाच्या महिलेला या ठिकाणी इथे येऊन हेलपाटे मारावं लागत असतील तरी शर्मेची बाब आहे. अशा कुचकामी शासन नालायकाला चांगला धडा शिकवण्यासाठी आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं इथं आम्ही आंदोलन करणार तर आहोतच, परंतु या महिलेचा जीव गेला याला जबाबदार कोण? मी तहसीलदार मॅडमला सांगू इच्छितो, जे जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर खऱ्या अर्थानं जी इथं महिला मरण पावलेली आहे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आमच्या पार्टीच्या वतीने आम्ही मागणी करणार आहे. आणि जर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर मॅडम यांच्यासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार असा आम्ही इशारा देतो.
सखुबाई बनसोडे आज इथं 50-60 वर्षाची महिला इथं आली होती आणि हयातीचा दाखला न्यायला. अचानकच तिला झटका आला आणि जाग्यावरच मयत झाली तिची. असंच लाईनमध्ये म्हातारी माणसाला और सगळं असं वयस्की माणसाला इथं आहे ना व्यवस्था नाही. सरकारनं काय तर व्यवस्था करायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.